Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. पाचोरा पंचायत समितीचे नवनियुक्त गटविकास अधिकारी के बी अंजने साहेब यांना ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे उपजिल्हा अध्यक्ष राजेंद्र भाऊ खरे, पाचोरा तालुकाध्यक्ष मंगेश खैरनार, उपतालुका अध्यक्ष निलेश गोपाळ यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व विविध मागण्यांचे निवेदन दिले. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे चार महिन्यापासून पगार थकीत आहेत. तसेच जिल्हा परिषदेकडून एका महिन्याचे पगार बिल पंचायत समितीकडे वर्ग करून वीस दिवस झाले आहे. परंतु पाचोरा पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांचे कामचुकारपणामुळे अद्याप ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग न झाल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या संदर्भात ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे उपजिल्हाध्यक्ष राजेंद्र भाऊ खरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी गटविकास अधिकारी यांच्याशी चर्चा करून संबंधित कर्मचाऱ्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी पाचोरा पंचायत समितीचे विस्तार अधिकारी दीपक शिंदे साहेब, धस साहेब, पाटील साहेब उपस्थित होते. पाचोरा पंचायत समितीच्या वेळेवर पगार अदा न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई होते याकडे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं लक्ष लागले आहे. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी चंदू खरे, पाचोरा, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.